विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे कर्माचे फळ. एकदा एका कंपनीच्या मालकाने एका छोट्याशा चुकीमुळे त्याच्या मॅनेजरला खूप खरेखोटे सुनावले. मालकावर मॅनेजरला खूप राग आला, परंतु तो त्याला काही बोलू शकला नाही. जर त्याने काही बोलले असते तर त्याची नोकरी गेली असती. रागावलेला मॅनेजर बॉसच्या केबिनमधून बाहेर आला आणि त्याने सर्व राग बाकी कर्मचाऱ्यांवर काढला. आता कोणत्याही कारणाविना दम मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांनाही राग आला, पण त्यांचाही नाईलाज होता. ते त्यांच्या मॅनेजरला काहीही बोलू शकत नव्हते. परंतु आता कर्मचारी त्यांचा राग कोणावर काढणार? ते एकमेकांशी तर लढू शकत नव्हते, कारण त्यांना एकत्र काम करावे लागणार होते. म्हणून सर्व कर्मचारी घरी जात असताना त्याने गेटवर उभ्या असलेल्या वॉचमॅनवर कोणत्या ना कोणत्या कारणावरून आपला राग बाहेर काढण्यास सुरुवात केली. त्यांचे बोलणे ऐकून वॉचमॅनही रागवला. आता वॉचमॅन आपला राग कोणावर काढणार? संपूर्ण स्टाफ निघून गेले. वॉचमॅन रागाने ऑफिसला लॉक करून घरी आला. जेव्हा तो घरी आला तेव्हा त्याच्या पत्नीने आपल्या आवडीचे जेवण बनवले नाही म्हणून वॉचमॅनचा राग आणखी वाढला. त्याने आपल्या पत्नीवर ऑफिसमधील स्टाफचा राग काढून बरेच काही ऐकवले. पतीचे बोलणे ऐकून पत्नीलाही राग आला. ती आत गेली आणि तिने आपल्या मुलाला जोरात मारायला सुरुवात केली आणि म्हणाली, अभ्यास करत नाहीस आणि दिवसभर टीव्ही पाहत राहतोस. मुलाला मार पडल्यावर मुलगा रागाने घराबाहेर पडला. तो बाहेर आला आणि त्याचा राग दूर करण्यासाठी एक दगड उचलून तो आकाशाच्या दिशेने फेकला. दगड थोडा दूरवर झोपलेल्या कुत्र्याच्या डोक्याला लागला. कुत्रा रागावला आणि जेव्हा त्याने इकडे तिकडे पाहिले तेव्हा त्याने एका माणसाला दूर पाहिले. कुत्र्याला वाटले की त्यानेच दगड आपल्यावर भिरकावला असावा. कुत्रा धावत गेला आणि त्याने त्या माणसाला चावा घेतला. त्या माणसाने कुत्र्यापासून मोठ्या मुश्किलीने आपला पिछा सोडवला आणि कुत्र्याने ज्या माणसाला चावा घेतला हा तोच माणूस त्या कंपनीचा मालक होता, ज्याने सकाळी कार्यालयात त्याच्या मॅनेजरला फटकारले होते. तो कंपनीचा माणूस थोड्या वेळासाठी विचार करत राहिला, या कुत्र्याने मला कारण नसताना का चावले? दररोज तो माझ्यासमोर शेपटी हलवत असे, परंतु आज असे काय घडले की तो कुत्रा मला चावला. धडा: आयुष्यात आपण इतरांसोबत चांगला व्यवहार करावा. प्रत्येकाच्या समस्या समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे.